शेड्यूल आता तुमच्या स्क्रिप्टचं कसं पाहिजे की एकदा शूटिंग चालू झालं की शूटिंग संपल्यानंतरच सगळं बॅकअप करायचं सगळं बंद करायचं असं नाही करायचं की या संडेला एक शूट सीन शूट कसं पुढच्या संडेला एक सीन शूट कर असं कधीच नाही करायचं असं जर केलं तर तुमच्या फिल्मला खूप प्रॉब्लेम येतील आणि सांगताना येणार की किती वेळ लागेल तुमच्या फिनला तर शेड्यूल बनवायचं आणि समजा एक आठवड्याचं शेड्यूल बनवलं तर एका आठवड्यातच ते अख्खी फिल्म कम्प्लीट करायची शूट करायचा आणि तुमचा जो काय बजेट असेल फिल्मचा तो पण आधीच फ्री प्लॅन करायचा की कुठं किती पैसे जाणार आहे एकदम लगेच लाखो रुपये खर्च नका करू आधी पाच हजारमध्ये फिल्म बनवा पाच हजारमध्ये सगळं प्लॅन करा पाच हजारमध्ये फिल्म बनवायची ॲक्टर्सला किती पाचशे पाचशे प्ले पे करायचं कॅमेरा समनला पाचशे पाचशे पे करायचे काही बाकीची कामं असून त्याला काही लो, बाकीचे लोकं हेल्प येईल किंवा लोकांना रिक्वेस्ट करायचं जवळच्या लोकांना की तुम्हाला मला पे नाही करता येणार ना, पण आपल्याला ही फिल्म बनवायची अशी अशी बनवायची तर तुमची मदत पाहिजे तसं कमीत कमी वेळेत फिल्म कशी कम्प्लीट होईल त्याचा प्रयत्न करायचा मी जे काही शूट केलं आत्तापर्यंत मला असं दिसलं आहे की ॲक्टर लोकांचा आणि आपला पण स्टॅमिना इतका नसतो तर एका दिवसाला तीन सीन तरी शूट झाले पाहिजे तीन पेक्षा जास्त सीन शूट करण्याचा प्रयत्न जर आपण केला तर ते खूप अवघड होऊन जाईल म्हणजे ऍक्टर्स दमून जातात जर जा आपण तीन पेक्षा जास्त सीन शूट करण्याचा प्रयत्न केला तर त्यानंतर पाठांतर करायचं असतं त्याच्यानंतर त्या सारखं सेल सोल करायचं असतं लिटेक्स होतात त्याच्यामध्ये ऍक्टर्स दमून जातात आपण पण दमून जातो खरंच शूटिंगचा जो दिवस असतो इतका वाईट असतो ना म्हणजे इट इज लाईक अ वॉर असं एका युद्धावर गेल्यासारखं असतं की तुम्हाला उभं राहावं लागतं असं जे मोठ्या फिल्मचं काम होतं ना तर ता आठ तासाची शिफ्ट असते आठ तास तुम्हाला उभं राहावं लागतं आणि इतका था...